नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. जे षटतिला एकादशीबद्दल आपण माहिती घेऊया, जे व्रत कसे करायचे आणि या एकादशीचं महत्त्व काय, काय काय आपल्याला सेवा करायची आहे. बघा, आपल्या शास्त्रामध्ये ekadashi व्रताला खूप खूप महत्त्व आहे. आणि बघा की असं म्हणतात की ekadashi vrat केल्याने आपण जन्मजन्मांतरीच्या पापांमधून मुक्त होतो आणि आपल्याला मोक्षसुद्धा मिळतो. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. बघा, ekadashi विठ्ठलाची बहीण आहे असं म्हणतात, तर एकादशीला आपण विठ्ठल रखुमाईची सुद्धा पूजा करत असतो. आपण सकाळीच तुळशीची पूजा करत असतो, तुळशीजवळ विठ्ठलाचा वास असतो, तर आपण तुळशीची देखील पूजा करत असतो. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 ekadashi असतात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. तर अशा पूर्ण वर्षभरामध्ये 24 ekadashi येतात. तर सगळ्याच एकादशींचे महत्त्व वेगवेगळे आहे आणि प्रत्येक ekadashi केल्याने वेगवेगळे फळ आपल्याला मिळते. तर त्यातल्या त्यात जी पौष महिन्यातली कृष्ण पक्षातली ekadashi आहे तिलाच shatatila ekadashi म्हणतात. तर आपल्याला या एकादशीला जे व्रत करायचे आहे ते आपल्याला 1000 पट पुण्य देणारे आहे. या दिवशी जर आपण आता मकर sankranti च्या म्हणजे पौष महिन्यातल्या म्हणजे सूर्य मकर राशीमध्ये गेल्यानंतर ही जी ekadashi येते आहे हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या दिवशी तिळाचे 6 प्रकारचे प्रयोग करतात, म्हणूनच तिला shatatila ekadashi म्हणतात. ते आता आपण बघूया. खरं तर एकादशीचे व्रत हे 3 दिवसाचे असते, दशमी, ekadashi आणि द्वादशी. आपल्याला आदल्या दिवशीच म्हणजे दशमीच्या दिवशी काय करायचं असतं की जे अगदी सात्विक अन्न खायचं असतं आणि जेणेकरून दुसऱ्या दिवशी त्याचं व्रत असेल ekadashi vrat. कुठलाही तामसी अन्न किंवा मांसाहार करू नये आदल्या दिवशी. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तर आपल्याला एकादशीचं व्रत करायचंच आहे, आपल्याला दिवसभरात विविध प्रकारच्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी आपल्याला उद्यापन म्हणजे पारणे करायचे आहेत, काही दान द्यायचं असतं आणि एकादशीचं उद्यापन म्हणू शकतो आपण, ते आपल्याला करायचं असतं. बघा, आता एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत कसं करायचं आहे, काय काय सेवा करायच्या आहेत ते ऐका. एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पहिले आपल्याला स्नान करायचं आहे आणि तिळाचं उटणं आवर्जून लावायचं आहे. तिळाचं उटणं लावून आणि पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. सकाळीच जर शक्य झालं तर तुमच्या तुळशीला सगळ्यात पहिले दिवा लावायचा आहे. बघा, एकादशीच्या दिवशी शक्य तितक्या लवकर तुम्हाला तुळशीला दिवा लावायचा असतो. तर तुळशीला तुम्ही दिवा लावायचा, तुळशीची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो तुम्हाला मांडायचा आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो सगळ्यांकडे असेलच, पण नसेल तर काही हरकत नाही. तुमच्याकडे जर का विठ्ठल रखुमाईचा फोटो असेल, विठ्ठलाचा जर फोटो असेल तरी तोही मांडला तरी चालतो. विठ्ठल रखुमाईची जर मूर्ती जरी तुमच्याकडे असेल तरी त्याचा अभिषेक तुम्ही करू शकता. पण बघा, आज जी काही पूजा तुम्ही कराल त्या पूजेमध्ये तुम्हाला तिळाचा वापर करायचा आहे. या एकादशीला तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी ज्या ज्या पूजा कराल त्यामध्ये तिळाचा वापर नक्की करा. बघा आता तिळाचे 6 प्रकारचे उपयोग आपल्याला कसे करायचे आहे आज, तर ते आपण बघूया. स्नान, उटणं, आहुती, तर्पण, दान आणि सेवन. तर इतकं आपल्याला ह्या 6 प्रकारे आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. आंघोळ करताना, उटणं लावताना, त्यानंतर हवन करण्यासाठी सुद्धा आपल्याला तिळाचा उपयोग करायचा आहे. आपल्याला तर्पण करायचं आहे, आपल्याला दानसुद्धा द्यायचं आहे तिळाचं. त्याचप्रमाणे आपल्याला तिळाचं सेवनसुद्धा करायचं आहे. या 6 प्रकारे तिळाचा जो वापर करतो षटतिला एकादशीला तो अनेक प्रकारच्या पापांपासून मुक्त होतो, त्याला वैकुंठामध्ये जागा मिळते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची त्यांच्यावर सदैव कृपादृष्टी राहते. अभिषेक केल्यानंतर षोडशोपचारे तुम्हाला पूजा करायची आहे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची. तर त्यानंतर तुम्हाला जो नैवेद्य तुम्ही देता त्या नैवेद्यामध्ये सुद्धा तिळाचा समावेश पाहिजे. तिळगुळाचा नैवेद्य तो असावा. अर्थातच ekadashi सर्व देवांना असते. एकादशीच्या दिवशी आपण अन्नाचा नैवेद्य दाखवत नाही, पण बघा फक्त या एकादशीलाच, म्हणजे कारण ह्याच एकादशीला सूर्य मकर राशीमध्ये गेलेला असतो, तर या एकादशीला तुम्हाला तिळाचा नैवेद्य देवाला दाखवायला चालतो, कारण तिळाला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तीळ असले पाहिजे. त्यानंतर तुम्ही कथा वाचायची आहे. कथा बघा तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तुम्ही गुगलवर शोधू शकता. तुम्ही या दिवशी आवर्जून विष्णू सहस्त्रनाम वाचा आणि गीतासुद्धा वाचा. गीता वाचू शकले नाही तर तुम्ही गीतेचा 15वा अध्याय तरी आवर्जून वाचा. बघा गीता जी सांगितली गेली आहे ती सुद्धा एकादशीलाच सांगितली गेली आहे, तर गीतेला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या जितक्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत तितक्या करू शकता. आहुत्या द्यायच्या आहेत तिळाच्या. तिळामध्ये थोडंसं तुम्ही तूप टाकून मग त्याचं हवन करू शकता. हवनयुक्त सेवा तुम्ही करू शकता. विष्णू गायत्री मंत्राचं हवन केलं तरीही चालतं. तर या दिवशी तुम्ही विष्णू गायत्री मंत्राचा जप करा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्याचप्रमाणे एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची सुद्धा तुम्हाला करायची आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हरिपाठ जर तुम्हाला घेता आला तर हरिपाठ सुद्धा घ्या. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती, नैवेद्य हे सर्व व्यवस्थित तुम्ही करायचं आहे. अशा प्रकारे सेवा करताना आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. दोन्ही टाईम आपल्याला उपवासच पकडायचा आहे आणि तुम्ही फळं खाऊ शकता किंवा उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. बघा आपल्याला या दिवशी तीळ मिश्रितच पाणी प्यायचं आहे. तिळाचं सेवन करू शकता तुम्ही. बघा याच एकादशीला तुम्हाला उपवास जरी असेल ना तरी तुम्ही तिळाचं सुद्धा सेवन करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ न चुकता शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. रोज आपण तेलाचा दिवा लावतो तुळशीला, पण या दिवशी तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावा आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती होते त्यांनी. बघा तुळशीला प्रदक्षिणा करा, मनोमन तुळशीची प्रार्थना करा. द्वादशीला आपल्याला आपल्या यथाशक्तीनुसार शक्य असेल तसं आपल्याला एखाद्या सज्जन पुरुषाला दान करायचं आहे, त्याला जेवण सांगायचं आहे, आपल्याला अन्नदान करू शकतो आपण, अन्नदान करायचं आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून आरती करून त्यानंतर आपण आपला उपवास सोडू शकतो. आता या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी पाळायच्या आहे, म्हणजे काय कुठल्या कुठल्या गोष्टींचे नियम आपल्याला पाळायचे असतात. बघा की या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे.
बघा, त्रिवेणी संगमामध्ये बरेच जण स्नान करतात या दिवशी, पण आपल्याला ते शक्य होत नाही. ते आपल्याकडे जर का घरी गंगाजल असेल तर ते आपण पाण्यामध्ये थोडंसं टाकू शकतो किंवा तीळ मिश्रित पाण्याची आपल्याला स्नान करायचं आहे. आणि या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला दान करायचं असतं. द्वादशीला सुद्धा तुम्ही दान करू शकता. तिळाचं दान हे सर्वश्रेष्ठ दान असतं या दिवशी. षटतिला एकादशीला जर का तुम्ही हे व्रत केलं तर कन्यादान किंवा सुवर्णदान, आपण जर सुवर्णदानाचं पुण्य आपल्याला मिळतं, तर इतकी प्रभावशाली ही ekadashi आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला कधीही चुकूनही तांदूळ खायचे नसतात. तांदूळ किंवा भात आपल्याला खायचा नसतो. त्यानंतर किंवा आपल्याला पानाचा विडासुद्धा खायचा नसतो. त्यानंतर आपल्याला शक्यतोवर तामसी अन्न घ्यायचं नाही दशमीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशीसुद्धा, म्हणजे एकादशीच्या मागच्या आणि पुढच्या दिवशी आपल्याला तामसी अन्न घ्यायचं नाही. तर अशा प्रकारे साधं सोपं हे व्रत आहे. आपल्याला शक्य तेवढ्या भगवान विष्णूच्या आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही तेथे नक्की वाचा, दिवसभरामध्ये कधीही वाचा. त्याचप्रमाणे तुळशीला दिवा लावायचं विसरू नका. ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. या दिवशी संत निवृत्तीनाथांची पुण्यतिथीसुद्धा आहे. तर भरपूर जण त्र्यंबकेश्वरला जिथे त्यांची समाधी आहे त्या ठिकाणी तिथे जातात, यात्रेला जातात. तर या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांचे ते गुरु होते, गुरुदादा होता तो त्यांचा, म्हणजे निवृत्ती महाराज हे त्यांचे मोठे भाऊ म्हणजेच त्यांचे गुरु होते. तर भरपूर जण ज्ञानेश्वरीसुद्धा या दिवशी वाचतात. तर अशा प्रकारे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या एकादशीला केलेले सर्व जी काही सेवा आहे तिचं हजार पट पुण्य मिळतं. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय शुभ दिवस आहे. ह्या सेवा नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.